श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव. श्रीमद् भगवद् गीता. मित्रांनो, श्रीमद् भगवद् गीता हा व्हिडिओ हा मी खास करून व्हिडिओ तुमच्यासाठी बनवत आहे. माझी पण इच्छा होती व्हिडिओ बनविण्याची आणि माझी इच्छा अशी पण होती की मी श्रीमद् भगवद् गीता आयुष्यामध्ये मरेपर्यंत केव्हा नाही केव्हा एक वेळा वाचेल किंवा ऐकेल. तो दिवस, ती वेळ आता माझी वयाच्या चाळीसाव्या वर्षी आलेली आहे. कारण प्रत्येक गोष्ट हे आपल्या हातात नसते. आपलं जीवन आणि मरण त्याप्रमाणेच प्रत्येक गोष्टीही आपण स्वतःवरून करू शकत नाही. ज्यावेळी जो योग येतो ते बरोबर आपोआप घडत असते. ही एक भगवंताची कृपाच असते. तर मित्रांनो, श्रीमद् भगवद्गीतेचे व्हिडिओ तुम्ही नक्की ऐकत चला. जर तुमच्याकडे पुस्तक असेल तर वाचत चला आणि तुम्हाला पुस्तक वाचायला वेळ निश वेळ मिळत नसेल तर मी जे व्हिडिओ बनविते ते पुस्तकातूनच बनवते. मी हे पुस्तक ऑनलाईन बोलवलेलं होतं. खास करून मला श्रीमद् भगवद् गीता वाचायची होती. मित्रांनो, व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघत चला आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करत चला आणि कमेंटमध्ये राधे राधे किंवा जय श्रीराम असे लिहत चला. तर तुम्हा सर्वांना माझा नमस्कार आणि मी आता व्हिडिओला सुरुवात करते. तर आता आपण ऐकूया. अल्पज्ञानी लोक परमसत्याला निर्विशेष मानतात, परंतु वैदिक शास्त्राप्रमाणे परमसत्य म्हणजे एक दिव्य व्यक्ती आहे. ज्याप्रमाणे आपण सर्व जीवात्म्यांना स्वतःचे स्वरूप आहे, त्याप्रमाणे परमसत्यसुद्धा एक व्यक्तीच आहे आणि या पुरुषोत्तम भगवंताचा साक्षात्कार म्हणजे त्यांच्या इतर सर्व दिव्य स्वरूपांचा पूर्ण साक्षात्कार होय. परमसत्य निराकार आहे, निराकार नाही. जर ते निराकार किंवा दुसऱ्या कोणत्या तरी वस्तूहून न्यून असते तर ते पूर्ण होऊ शकले नसते. पूर्णत्वात आपल्या अनुभवातील आणि अनुभवापलीकडचे सर्व काही समाविष्ट असले पाहिजे, अन्यथा त्याला परिपूर्ण म्हणता येणार नाही. परमेश्वर किंवा पुरुषोत्तम यांच्या शक्ती अमर्याद आहेत. भगवान श्रीकृष्ण आपल्या विविध शक्तीद्वारे कसे कार्य करतात याचे वर्णन देखील भगवद्गीतेमध्ये केले आहे. आपण राहत असलेले हे सर्व भौतिक किंवा दृश्य जगतही स्वतःमध्ये पूर्ण आहे, कारण सांख्य तत्त्वज्ञानानुसार ज्या चोवीस तत्वाचे हे भौतिक विश्व एक तात्पुरती अभिव्यक्ती आहे, त्या चोवीस तत्वांची पूर्णपणे जुळवाजुळव करून या विश्वाच्या निर्वाहाकरिता पूर्ण साधने निर्माण करण्यात आली आहे. या जगात कोणतीही वस्तू अनावश्यक नाही किंवा येथे आणखी एखाद्या वस्तूंची आवश्यकता देखील नाही. परमसत्याच्या शक्तींनी या सृष्टीचा कालावधी निश्चित केला आहे आणि तो कालावधी संपताच या अशाश्वत सृष्टीचा पूर्णत्वाच्या योग्य व्यवस्थेमुळे विनाश केला जातो. आंशिक जीवांना पूर्णत्वाचा साक्षात्कार करण्यासाठी उपयुक्त अशी साधने पूर्ण स्वरूपात उपलब्ध नाहीत. तरीसुद्धा सर्व प्रकारचे अपूर्णत्व अनुभवास येण्याचे कारण म्हणजे परम पूर्णाविषयीचे अपूर्ण ज्ञान होय. म्हणून भगवद्गीतेत वेदविद्येचे पूर्ण ज्ञान सांगितले आहे. वेदांत सांगितलेले ज्ञान अचूक आहे आणि हिंदू वैदिक ज्ञानास पूर्ण तथा अचूक मानतात. उदाहरणार्थ उदाहरणार्थ खूप छान आहे हे उदाहरण, तुम्ही नक्की ऐका आणि लक्षपूर्वक ऐका. गाईचे शेण म्हणजे पशुची विष्ठा आहे आणि स्तुती किंवा वैदिक शास्त्रानुसार एखाद्याने पशुच्या विष्ठेस स्पर्श केल्यास स्वतःला शुद्ध करण्यासाठी त्याने स्नान करणे आवश्यक आहे. तथापि वैदिक शास्त्रानुसार गाईचे शेण मात्र शुद्धीकारक मानले जाते. एखाद्याला या गोष्टीत विरोधाभास वाटेल, परंतु तसा वेदांचा आदेश असल्यामुळे त्यांचे पालन करण्यात काहीच चूक नाही. अलीकडे आधुनिक विज्ञानाने सुद्धा सिद्ध केले आहे की गाईच्या शेणामध्ये सर्व जंतुनाशक गुण असतात. यासाठी वैदिक ज्ञान अचूक आणि संशयातील असल्यामुळे पूर्ण आहे आणि भगवद्गीता हे वैदिक ज्ञानाचे सार आहे. वैदिक ज्ञानामध्ये संशोधनाचा प्रश्नच उद्भवत नाही. आपले संशोधन कार्य अपूर्ण असण्याचे कारण म्हणजे आपण आपल्या अपूर्ण इंद्रियांद्वारे संशोधन करीत आहोत. भगवद्गीतेमध्ये सांगितल्याप्रमाणे गुरु शिष्य परंपरेमधून चालत आलेल्या पूर्ण ज्ञानाचाच आपण स्वीकार केला पाहिजे. ज्या परंपरेचा आरंभ सर्वश्रेष्ठ गुरु स्वतः भगवान श्रीकृष्ण यांच्याकडून झाला आहे आणि अनेक आचार्याद्वारे जी चालत आली आहे, अशा परंपरेमधील योग्य व्यक्तीकडूनच आपण ज्ञान मिळविले पाहिजे. अर्जुनाने शिष्य या नात्याने भगवान श्रीकृष्णांना गीतोपदेश ग्रहण केला आणि भगवंताच्या कोणत्याही वचनाला विरोध न करता त्याने प्रत्येक गोष्ट स्वीकारली.
भगवद्गीतेचा एक भाग स्वीकारायचा आणि दुसरा नाकारायचा असे आपण करू शकत नाही. वैदिक मताप्रमाणे काहीही अर्थ न लावता, कोणताही भाग न गाळता तथा ग्रंथाच्या विषयवस्तूमध्ये स्वतःच्या लहरीप्रमाणे ढवळाढवळ न करता भगवद्गीता स्वीकारली पाहिजे. वैदिक ज्ञानाची सर्वाधिक परिपूर्ण कृती म्हणून गीता स्वीकारली पाहिजे. वैदिक ज्ञानाचा उगम दिव्य आहे आणि या ज्ञानाचे पहिले वचन साक्षात परमेश्वराच्या श्रीमुखातून बाहेर आले आहे. परमेश्वराच्या वचनांना अपौरुषेय असे म्हणतात, कारण या चार प्रकारच्या दोषांना दूषित असलेल्या या भौतिक जगातील व्यक्तींच्या शब्दापेक्षा भगवंताची वचने अतिशय वेगळी आहेत. बद्धजीव निश्चितपणे चुका करतो, पहिलं वचन. दुसरं वचन, सतत भ्रमात असतो. तिसरं वचन, दुसऱ्यांना फसविण्याची इच्छा बाळगून असतो. चौथं वचन, अपूर्ण इंद्रियांमुळे मर्यादित असतो. या दोषांमुळे साधारण मनुष्याला सर्वव्यापी ज्ञानाचे संपूर्ण निवेदन शक्य नाही. दोषपूर्ण जैव दोषपूर्ण जीव वैदिक ज्ञान प्रदान करू शकत नाही. सर्वप्रथम हे ज्ञान ब्रह्मदेवांना हृदयामध्ये सांगण्यात आले. ब्रह्मदेव म्हणजे सृष्टीमधील प्रथम जीव होता आणि त्यांनी ज्या मूळ रूपात या ज्ञानाची प्राप्ती भगवंताकडून केली होती त्याच रूपात आपल्या पुत्रांना आणि शिष्यांना हे ज्ञान प्रदान केले. भगवंत परिपूर्ण असल्यामुळे भौतिक प्रकृतीच्या नियमांमध्ये बद्ध होण्याची शक्यताच नाही. म्हणून बुद्धिमान व्यक्तीने हे जाणणे आवश्यक आहे. या सृष्टीतील सर्व गोष्टींचे भगवान एकमेव स्वामी आहेत आणि तेच मूळ निर्माते आहेत. इतकेच नव्हे तर ते ब्रह्मदेवाचेही जनक आहेत. अकराव्या अध्यायामध्ये भगवंतांना प्रपितामह म्हणून संबोधण्यात आले आहे, कारण ब्रह्मदेवांना पितामह असे संबोधले जाते. भगवंत पितामह ब्रह्मदेव यांचे सुद्धा जनक आहेत. यासाठीच कोणत्याही व्यक्तीने कोणत्याही गोष्टीवर स्वतःचा अधिकार गाजवू नये आणि भगवंतांनी आपल्यासाठी जो वाटा काढून ठेवला आहे त्याच गोष्टीचा स्वीकार करावा. भगवंतांनी आपल्याकरिता जो वाटा बाजूला काढून ठेवला आहे त्याचा उपयोग आपण कसा करावा याची अनेक उदाहरणे दिलेली आहेत. याचे वर्णन भगवद्गीतेमध्ये सुद्धा केले आहे. कुरुक्षेत्रावरील युद्धभूमीमध्ये सर्वप्रथम आपण लढू नये असे अर्जुनाने ठरविले होते. हा त्याचा स्वतःचा निर्णय होता. अर्जुनाने भगवंतांना सांगितले की स्वतःच्या नातलगांना ठार मारून राज्य उपभोगण्याची आपली इच्छा नाही. हा निर्णय शारीरिक स्तरावर आधारित होता.
कारण तो स्वतःला शरीरच समजत होता आणि त्याचे भाऊ, त्याचे पुतणे, मेहुणे, आजोबा हे देहसंबंधी होते. म्हणून त्याला आपल्या शारीरिक आवश्यकतांची पूर्ती करणे महत्त्वाचे वाटत होते. अर्जुनाच्या या दृष्टिकोनामध्ये परिवर्तन घडवून आणण्यासाठीच भगवंतांनी भगवद्गीता सांगितली. सरतेशेवटी अर्जुन करिष्ये वचन तव, अर्थात तुमच्या शब्दाप्रमाणे वागेन असे अर्जुन म्हणाला. असे म्हणून भगवंताच्या मार्गदर्शनानुसार कार्य करण्याचा निर्धार अर्जुनाने व्यक्त केला. या जगात मनुष्याने कुत्र्या मांजरांप्रमाणे भांडणे योग्य नाही. मनुष्याने मनुष्य जीवनाचे महत्त्व जाणण्याइतपत आणि सामान्य पशुप्रमाणे भांडण्याचे नाकारण्याइतपत बुद्धिमान असणे आवश्यक आहे. मनुष्याने जीवनाचे ध्येय जाणले पाहिजे आणि हे जाणण्यासाठी आवश्यक ते मार्गदर्शक वैदिक शास्त्रामध्ये केले आहे आणि त्याचे सार भगवद्गीतेमध्ये देण्यात आले आहे. वैदिक साहित्य पशूंसाठी नसून मनुष्यांसाठी आहे. पशु इतर पशूंची हत्या करू शकतात, कारण त्यांच्या जीवनात पापाचा प्रश्नच उद्भवत नाही. पण जर एखाद्या मनुष्याने स्वतःच्या अनियंत्रित जिज्ञतृप्तीकरिता प्राण्याची हत्या केली तर तो निसर्ग नियमांचे उल्लंघन केल्यामुळे शिक्षेस पात्र ठरतो. भगवद्गीतेमध्ये स्पष्टपणे असे विश्लेषण करण्यात आले आहे की भौतिक प्रकृतीच्या विविध गुणांनुसार तीन प्रकारची कर्मे असतात. उदाहरणार्थ सत्वगुणातील कर्म, राजस आणि तामस गुणातील कर्मे. त्याचप्रमाणे तीन प्रकारचा आहार, उदाहरणार्थ सत्वगुणयुक्त आहार, राजसिक आणि तामसिक गुणयुक्त आहार. या सर्वांचे स्पष्ट आणि विस्तृत विश्लेषण केलेले आहे. भगवद्गीतेतील आदेशांचा आपण जर योग्य उपयोग केला तर आपले संपूर्ण जीवन शुद्ध होते. सरतेशेवटी आपण भौतिक विश्वाच्या पलीकडे असलेले आपले ऐच्छिक अथवा इप्सित ध्येय गाठू शकतो. या इप्सित ध्येयालाच सनातन, शाश्वत किंवा दिव्य जगत म्हटले जाते. या भौतिक जगामध्ये सर्व काही क्षणभंगूर आहे हे आपण पाहू शकतो. याची निर्मिती होते, हे काही काळ स्थित राहते, काही अंशाची निर्मिती करते, क्षीण होते आणि शेवटी नाश पावते. हाच या भौतिक जगाचा नियम आहे. मग ते शरीर असो, फळ असो वा इतर काहीही असो. या क्षणिक जगतापलीकडेही दुसरे असे एक जग आहे ज्याच्याविषयी आपल्याला माहिती आहे.
ते जगत स्वरूपात सनातन किंवा शाश्वत आहेत. अकराव्या अध्यायामध्ये जीव तसेच भगवान दोघांनाही सनातन म्हणण्यात आले आहे. आपल्या भगवंताशी निकटचा संबंध आहे आणि आपण सर्व म्हणजे सनातन धाम, सनातन श्री भगवान आणि सनातन जीव गुणात्मकदृष्ट्या एकच असल्यामुळे भगवद्गीतेचा उद्देश हा आपले सनातन कार्य किंवा सनातन धर्म जे सर्व जीवांचे शाश्वत कार्य आहे त्याची जागृती करून देणे हा आहे. आपण निरनिराळ्या प्रकारच्या तात्पुरत्या कार्यामध्ये गुंतलो आहोत. आपण भगवंतांनी सांगितलेल्या कार्याचा स्वीकार करतो तेव्हा या सर्व कार्यांचे शुद्धीकरण होते. वास्तविक त्यालाच शुद्ध जीवन म्हटले जाते. ज्याप्रमाणे जीव सनातन आहेत त्याप्रमाणे भगवंत आणि त्यांचे दिव्यधाम सनातन आहे आणि भगवंत तथा जीव यांचे सनातन धामामध्ये संयुक्तपणे मिलन होणे हे मानवी जीवनाचे पूर्णत्व आहे. जीव हे भगवंताचे पुत्र असल्याकारणाने भगवंत जीवांविषयी अत्यंत दयाळू आहेत. भगवद्गीतेमध्ये भगवंत घोषित करतात की सर्व योनेषु अहम बीजप्रद पिता, मी सर्वांचा पिता आहे. अर्थात जीव आपल्याला विविध कर्मानुसार सर्व प्रकारच्या योनींमध्ये जन्मास येतात, पण भगवंत या सर्वांचेच पिता आहेत. यासाठीच पतित आणि बद्ध जीवांचा उद्धार करण्यासाठी तसेच त्यांना सनातन शाश्वत धामामध्ये पुन्हा बोलविण्यासाठी भगवंत अवतार घेतात. सनातन धामामध्ये प्रवेश केल्यामुळे जीव पुन्हा भगवंताच्या सहवासात आपली मूळ शरीरे प्राप्त करतात. भगवान विविध अवतार धारण करतात किंवा आपल्या विश्वासू सेवकांना पुत्र, पार्षद अथवा आचार्य म्हणून बद्ध जीवांचा उद्धार करण्यासाठी पाठवितात. मित्रांनो, या समोरचा ग्रंथ किंवा या समोरची कथा आपण म्हणू शकतो पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया, कारण व्हिडिओ खूप मोठा होतो मग आणि अपलोड व्हायला खूप वेळ लागतो त्यामुळे. तर मित्रांनो, तुम्हा सर्वांना माझा नमस्कार. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल किंवा ऐकला असेल तर तुम्हाला माझ्याकडून खूप खूप धन्यवाद. जय श्रीराम, जय श्रीकृष्णा, राधे राधे.